श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण छप्पन्न, निष्कामत्व, पान क्रमांक एकशे एकसष्ट. प्रश्न, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या श्लोकाचा अर्थ, तुझा कर्म करण्यापुरताच अधिकार आहे, तू फळाची आशा धरू नकोस, भाग्य भोगायचा तुझा अधिकार नाही, असा आहे काय? उत्तर, नाही. जीवन हे जगलेच पाहिजे. जीवन जगावयाचे तर त्याकरता कर्म हे केलेच पाहिजे. कर्म केले म्हणजे फल उत्पन्न होते. त्या फळाचा उपभोग घेतला नाही तर जीवन जगणे अशक्य होईल. उदाहरणार्थ, नोकरी करावयाची आणि पगार घ्यावयाचा नाही असे माणसाने केले तर त्यात जिवंत राहताच येणार नाही. त्याने पगार घेतला नाही तर अन्न वस्त्र मिळणार नाही आणि जिवंत राहणे अशक्य होईल. म्हणून या श्लोकाचा अर्थ असा की कर्म करणे हा तुझा अधिकार आहे, फळ मिळणे तुझ्या हातात नाही. ती गोष्ट सर्वस्वी देवाधीन आहे. काही वेळा फळ मिळेल, काही वेळा मिळणार नाही, पण म्हणून त्या कर्म करण्यात कसूर होता कामा नये. इंग्रजीत एक म्हण आहे, whatever is worth doing is worth doing well. बहुधा प्रत्येक माणसाला कोणतेही कर्म केल्याने त्याचे चांगल्यातले चांगले फळ मिळते. त्या चांगल्यातले चांगले फळ कोणते मिळू शकते याची कल्पना असते. परिणाम चांगला व्हावा या हेतूने केलेले काम नेहमीच साक्षेपाने केले जाते. पण जीवनात आपल्याला असे विविध अनुभव येतात की प्रत्येक वेळी अपेक्षित फल मिळेलच असे नाही. म्हणून फळ मिळाले ना तर त्याचा फाजील आनंद किंवा अभिमान बाळगून दुसऱ्या कर्माकरता शिथिल होणे योग्य नाही. आणि समजा अपेक्षित फळ न मिळाले तर हातपाय घालून बसणे योग्य होणार नाही. यासाठी भगवान श्रीकृष्णाने इशारा सर्व मानवांसाठी दिला आहे. कर्माचे फळ मिळणे हा साकल्यकडून घडून येणारा परिणाम, हार्मोनियस इफेक्ट आहे. म्हणजे तो नुसत्या माणसाच्या कर्मावर, कर्तृत्वावर अवलंबून नाही, तर फळ तयार होणे व मिळणे यात मनुष्याच्या कर्तृत्वापेक्षा इतर काही शक्ती आपले काम करत असतात. त्या शक्ती अनुकूल आल्यास फळ तयार होते व मिळतेही. त्या अनुकूल नसल्यास फळ तयारही होत नाही व मिळते नाही. फळ मिळणे असे अनिश्चित आहे. म्हणून मनुष्याने कर्म करायचे सोडू नये. कर्म हे स्वभावजन्य असल्यामुळे ते करत राहिले पाहिजे.
कदाचित कर्माचे फळ मिळणार नाही म्हणून कर्म न करणे ही तमोगुणी वृत्ती आहे आणि कर्माचे फळ मिळालेच पाहिजे म्हणून कर्म करणे ही रजोगुणी वृत्ती आहे. सबब या दोन्ही वृत्ती सोडून कर्माचे फळ मिळो अगर न मिळो कर्म करणे आवश्यक आहे. अशी वृत्ती असणे हा सत्वगुण आहे. या गुणाचे अवलंबन करून निरभिमान वृत्तीने आणि निष्कामतेने कर्म केलेच पाहिजे. उदाहरणार्थ आंब्याचे झाड लावणे. आंब्याच्या झाडाची वाढ होऊन त्याचे फळे म्हणजे आंबे खावयास मिळावेत अशी सर्वसाधारण वस्तुस्थिती आहे. त्याप्रमाणे जे आंब्याचे झाड लावले ते वाढले, परंतु फळे येण्याच्या वेळी जर निसर्ग प्रकोपामुळे फळे आले नाहीत व खाण्यास मिळाली नाहीत तर त्यात मनुष्याचा दोष नाही, पण त्यात कर्म केल्याचे समाधान आहे. कदाचित आंबे खावयास मिळणार नाही म्हणून झाडच लावू नये हे योग्य व बरोबर नाही. फळ मिळो अथवा न मिळो मनुष्याने कर्म केलेच पाहिजे. दुसरे उदाहरण, मनुष्याने आपल्या म्हातारपणी जीवन जगण्याकरता संचय करून ठेवला पाहिजे, परंतु त्या संचयाचा आपणास म्हातारपणी उपयोग होईलच याची खात्री बाळगू नये. कदाचित मुलाबाळांच्या अथवा कुटुंबियांच्या आजारपणाकरता खर्च होऊन जाईल किंवा चोरीसही जाईल, परंतु अशा रीतीने संचय करायचा नाही असे होऊ देऊ नये. संचय करून ठेवावाच, उपयोग होईल की नाही याचा विचार करू नये. हेच निष्काम कर्म आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.